पंचिंग बॅग या ढिशूम या धडाम या धप या ढिशूम. सुचित्राला सईच्या बेडरूमच्या दरवाजाच्या बाहेर आवाज येत होते. सई, अगं जरा धुवायचे कपडे असतील काही तर बाहेर दे. वॉशिंग मशीन लावायचे आहे. आई प्लीज आत्ता डिस्टर्ब करू नकोस ना, किती वेळा सांगितलं तुला. अगं नाश्त्याचं काय? तुम्हाला नाश्त्याला काय पाहिजे हे विचारायला आले होते. मनासारखा केला नाही तर तुम्हीच न खाता जाता. आई, एकदा सांगितलं तरी कळत नाही का गं तुला? प्लीज पंधरा-वीस मिनिटांनी बोलते. सईचे सध्या दरवर्षीप्रमाणे व्यायामाचे नवीन फॅड चालू झाले होते. वजन कमी करण्यासाठी आणि स्नायू बळकट करण्यासाठी तिने पंचिंग बॅग आणली होती. ती एक वाळू भरलेली कातड्याची मोठी पिशवी होती आणि त्यावर ती रोज सकाळी बॉक्सिंगचे ग्लोव्हज घालून जोरजोरात प्रहार करायची. मध्येच पायांनीसुद्धा लाथा मारायची आणि त्याबरोबर तोंडातून आरोळ्या ठोकायची. तिच्या म्हणण्याप्रमाणे असे केल्याने मनावरचा ताणसुद्धा कमी व्हायला मदत होते. मुलीने बाहेरच्या बाहेर जा म्हणून सांगितल्याने सुचित्राने आपला मोर्चा राहुलकडे वळवला. राहुलच्या खोलीचाही दरवाजा बंद होता. आत शांतता होती म्हणून ती दरवाजा उघडून आत गेली. राहुल बेडवर झोपून हेडफोन लावून त्याच्या मैत्रिणीशी बोलत होता. आई, तुला काही मॅनर्स आहेत की नाही? सरळ काय आत येतेस? बघतेस ना मी बिझी आहे ते. अरे राहुल, जरा धुवायचे काही कपडे असतील तर बाथरूममध्ये टाकायचे ना, वॉशिंग मशीन लावायची आहे. आई, तू प्लीज बाहेर जा बरं. नंतर थोड्या वेळाने ये. जाते रे बाबा. पण नाश्त्याचे काय? तुला नाश्त्याला काय पाहिजे हे विचारायला आले होते. आई, शेवटचं सांगतो. लिव्ह आत्ता मला फक्त मला प्रायव्हसी पाहिजे. सूनबाई, अगं चहा झाला का नाही? अण्णांना सकाळी लवकर चहा लागतो. इतकी वर्षं झाली पण लक्षात म्हणून राहत नाही तुझ्या. सासूबाई हॉलमध्ये गॅलरीत होत्या. अण्णा पेपर वाचत होते. तिथून विचारणा झाली. आले आले सासूबाई, चहा तयार आहे, गाळायचाय फक्त. सुचित्रा लगबगीने स्वयंपाकघरात धावतच गेली. तेवढ्यात.
तिच्या बेडरूममधून अरविंदने हाक मारली. सुचित्रा, माझी आज मीटिंग आहे. माझे मॅचिंग टाय आणि सॉक्स काढले नाहीत. मला उशीर होईल पोचायला. तुला माहीत आहे मला सगळं वेळेवर लागतं. तरी आजकाल तू माझे कपडे वगैरे काढून ठेवत नाहीस. ऑफिसमध्ये नवीन मॅनेजमेंटमुळे टेन्शन आहे. डोक्याला ताप कमी आहे का माझ्या? कळत असं नाही का तुला? त्याच वेळेला तिला आठवले की आज पोळ्यांची बाई येणार नाही. आज शाळेत मुलांना नवीन विषय शिकवायचा होता. तिने काढलेल्या नोट्स परत बघायच्या होत्या. म्हणजे तिची अजून धावपळ होणार होती. सुचित्राला क्षणभर डोळ्यासमोर अंधारीच आली. त्याक्षणी सुचित्राला काहीतरी चमत्कार व्हावा आणि आपल्याला कुठेतरी लांब पळून जाता यावे अशी तीव्र इच्छा झाली. पण कामी पडली होती. अरविंदला ऑफिसला आणि मुलांना कॉलेजला निघायचे होते. त्यांचा नाश्ता, जेवणाचे डबे, अण्णांना त्यांच्या पूजेची तयारी करून द्यायची होती. सासूबाईंना आंघोळ घालायची होती. साडी नेसवायची होती, कारण स्पॉन्डिलिसिसमुळे त्यांना आताशा जमत नव्हते. नंतर त्यांना पोथी वाचायला द्यायचे होते. तिने कसेबसे सगळे आवरले. आंघोळ वगैरे आवरून घेतलं तेव्हा कुठे जाऊन तिला स्वतःसाठी एक कप चहा घेता आला. पण घरातली कामे काही संपली नव्हती. सगळ्या खोल्यांमधून आवरायचे होते आणि नंतर स्वतःची तयारी करून शाळा गाठायची होती. मुले, अरविंद हातातल्या वस्तू जिथल्या तिथे टाकायचे आणि नंतर काही मिळाले नाही की तिचा उद्धार हा ठरलेलाच असायचा. सुचित्रा एकेक खोली आवरत सईच्या खोलीत आली. खोली नुकतीच तिथे मारामारी झाली असावी अशी अस्ताव्यस्त होती. राहुल आणि तिची रूम आवरणे म्हणजे तिला सगळ्यात जिकिरीचे काम होते. पलंगावरचे कपडे आवरता आवरता तिचे लक्ष कोपऱ्यातल्या पंचिंगखाली पडलेल्या बॉक्सिंग ग्लोव्हकडे गेले. मज्जा म्हणून तिने ते ग्लोव्ह्ज हातात घातले आणि त्या वाळूने भरलेल्या पिशवीवर मारून बघितले आणि ते करत असताना मज्जा म्हणून तिने स्वतःला आरशात बघितले. सुचित्रा अरविंद कोलतेवार वय अठ्ठेचाळीस. शिक्षण B A literature, D Ed. पूर्वाश्रमीची सायली कुलकर्णी, नागपूर. सध्या वास्तव्य मुंबई. प्राथमिक शाळेत शिक्षिका. पती अरविंद कोलतेवार वय बावन्न, एम. बी. ए. एका मोठ्या कंपनीमध्ये जी. एम.
मुलगा राहुल कोलतेवार, वय एकवीस, कॉलेजकुमार. मुलगी सई कोलतेवार, वय सव्वीस, एम. बी. ए. एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरीला. खूप महत्त्वाकांक्षी. वडिलांसारखीच. क्षणभर तिला सगळ्या कामाचा विसर पडला. ती आरशात स्वतःला बघत राहिली आणि एकाएकी ती आरशातून नाहीशी झाली. आणि कानावर नेहमीचे संवाद, आरडाओरडा पडायला लागले. सुचित्रा हे कर, ते कर, तुला हे नीट करता येत नाही का? तुला कळत नाही का? तू मला सांगायला जाऊ नकोस. तुला काय कळतंय? तुला कळणार नाही माझे टेन्शन. सूनबाई घरात लक्ष नाही तुझे. आजकाल जेवणात मीठ कमी जास्त असते. घर वेळच्यावेळी आवरले जात नाही. घरखर्चावर काही लक्ष आहे की नाही? का अरविंद मिळवतोय म्हणून उधळायचे पैसे? आई तुला आमचे टेन्शन कळणार नाही. तू बाहेर जा बघू. आम्ही कुठे तुला आमची रूम आवरायला सांगतो? राहू दे तशीच. आई उगाच पकवू नकोस प्लीज. तू लेक्चर तुझ्याकडेच ठेव. आम्ही आमचे बघू. आम्ही तुम्हाला आम्हाला जन्माला घालायला सांगितले नव्हते. कोलतेवारबाई, जोशीबाई चार दिवस येणार नाहीत. त्यांचा वर्ग तुम्ही घ्या. त्यांच्या वाटणीचे पेपरसुद्धा तुम्हालाच तपासावे लागतील. ही नोकरी आहे. टिकवायची असेल तर सांगितले जाईल ते काम करायला लागेल. नेहमीचे संवाद तिच्या कानावर जोरजोरात पडत होते. कानात कोणीतरी घण मारल्यासारखे सगळे प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जात होते. तिला चक्कर येत होती. ती तशीच खाली कोसळली. पण खाली कोसळत असताना तिचे लक्ष आरशात गेले. तिथे तिला दिसत होती फक्त एक पंचिंग बॅग. वाळूने भरलेली पिशवी जिच्यावर चहूबाजूने प्रहार होत होते. प्रहार करणाऱ्या माणसांचे चेहरे स्पष्टपणे दिसत नव्हते, पण त्यांनी घातलेले कपड्यांवरून ती ओळखू शकत होती. तिचे लक्ष त्या पंचिंग बॅगकडे गेले. तिच्या उरात एक जीवघेणी कळ आली. त्या बॅगमध्ये तिला फक्त स्वतःचा चेहरा दिसत होता आणि जाणवत होते फक्त ते तिच्यावर होत असलेले प्रहार. आणि तिची असहाय्यता. तर आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.